हॅलो, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. बरेच माझे फॅमिलीमधील मेंबर मला कमेंट करतात, परंतु प्रत्येकाच्या कमेंटला मला उत्तर देता येत नाही. जे जे मा माझ्या यूट्यूब पाहतात, जे सबस्क्राईब करतात, जे लाईक करतात, त्या सर्वांचं मी त्यांना धन्यवाद देते आणि मी त्यांचा आभार मानते. यापुढे असा मला प्रतिसाद देत चला, हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे आकाशी झेप घे रे पाखरा. आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळती खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळती खाया. सुखलोलुप झाली काया, हा कुटवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा, मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो हा कैसा उंबरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडुनिया सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.